नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shri Swami Samarth Bhakt या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, आपण श्री संत बाळूमामा यांच्याबद्दल पहिला एक व्हिडिओ बनवलेला होता. तो जर तुम्ही ऐकला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ती तिथे क्लिक करून पहिला व्हिडिओ बघा. हा स्वामी भक्तां दुसरा पार्ट आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री संत बाळूमामांना अधूनमधून कितीतरी चमत्कार करावे लागले. कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चमत्कार केले वाचून जगात कोणालाच प्रतिष्ठा किंवा महत्त्व प्राप्त होत नसते. पण बाळूमामांनी हे चमत्कार प्रतिष्ठेसाठी किंवा प्रसिद्धीसाठी केलेले नसून प्रसंगावकाश केलेले आढळतात. आपण शिंप्याचे उदाहरण घेऊ. शिलाई यंत्र, शिवण्याचे तंत्र, इतर साधने शिंप्याकडे सारखीच असतात. पण एखादा शिंपी विशेष डौलदार कपडे शिवतो म्हणून लोकप्रिय होतो, त्यामुळे तो चमत्कार केलेला असतो. स्वामी भक्तांनो, ईश्वर कृपेचे सामर्थ्य किंवा योग सामर्थ्य वापरून आश्चर्यकारक काही घडवणे म्हणजे उगाच बुवाबाजी नसून त्यामागे योगशास्त्र असते, हे कोणी विसरू नये. बाळूमामांच्या सानिध्यात म्हणजे बाळूमामांच्या सानिध्यात माणसे सुधारत यात नवल नाही. माणसांच्या सहवासात प्राणी, जनावरे अवगुण टाकून सद्गुणी होतात, हे विशेष आहे. भीमा नावाचा त्यांचा पांढरा शुभ्र केसाळ कुत्रा एकादशी दिवशी फक्त दूध पित असते, दुसरे काहीही घातले तरी खात नसे. इतर वेळी सुद्धा त्यांचे खाणे सुद्धा शाकाहारी असे. मामांच्या सहवासात असणाऱ्यांनी किंचित खोटेपणा किंवा चोरटेपणा केला तरी त्याची भयंकर फजिती होऊन त्याला पश्चाताप होत असे. आजही मंदिरात किंवा बकऱ्यांच्या कळपात गैरवर्तन करणाऱ्यांना पदोपदी प्रचिती येत असते. एखाद्या प्रसंगी मामा अस्सल नागरूपी धारण करत. मामांची घोडी चारणारा दादू गवळी अनावधानाने झोपला असता मामांनी त्याला नागरूपात जागे केले. हे स्वतः स्वकष्टाने जीवन जगत होते. याचना हा शब्द त्यांच्या शब्दकोशात नव्हता. देवी अन्नपूर्णा मामांवर प्रसन्न होती. त्यांचा भंडारा आजही कठीण प्रसंगी याचा अनुभव येतो. अल्पशा पदार्थ असंख्यांना पुरवून उरणे हे प्रकार नेहमीचेच असतात. स्वतः मामा आपल्यासाठी कोणतीच सिद्ध वापरत नसत. याबाबतीत ते माणिकप्रभू महाराज यांच्यासारखेच होते.
आदर्श कर्मयोगी संन्याशी बाळूमामा स्वच्छ पांढरे धोतर नेसलेले, पूर्ण हातोत्याचा शर्ट, डोक्याला तांबडा रुमाल, पायात कोल्हापुरी कातड्याच्या चपला, मेंढ्या राखण्यासाठी हातात काठी, सुमारे 5.75 फूट उंची, प्रमाणबद्ध बांध्याची शरीरयष्टी, निमगोरा सावळा वर्ण, रेखीव नासिका, प्रमाणबद्ध चेहरा, भव्य कपाळ आणि भेदक दृष्टी असे मामांचे दर्शन असे. पादस्पर्श दर्शन कोणीही घेत नसतं, दुरूनच दर्शन घेत. नेहमीच्या सहवासातील लोकही जवळ जाण्याचे धाडस करत नसत. जोंधळ्याची भाकरी, उडदाचे डांगर, मूग उडदाची आमटी, हरभऱ्याची आंबाड्याची पालेभाजी, वरणा पावट्याची उसळ आणि शेवग्याच्या शेंगाची आमटी हे मामांच्या खास पसंतीचे पदार्थ होते. योग्याप्रमाणे हे अल्पाहारी होते. श्री संत बाळूमामा कानडी आणि मराठी भाषा उत्तम बोलत. भक्तांशी ते त्यांच्या बोलीभाषेत संवाद करत. शिकलेल्या शहरी माणसांशी शहरी भाषेत बोलत. सामान्य धनगराप्रमाणे त्या व्यवसाया आवश्यक ती सर्व कामे ते करत असत. असामान्य विभूती असूनही मामा अगदी साध्या राहणीचे होते. दर एकादशीचा उपवास फक्त द्वादशीला स्नान करून उपवास सोडत. त्यांच्या कपड्यांना कधीही घामाची दुर्गंधी येत नसे. कपडे स्वच्छ धुतल्यासारखे असत. त्यांच्या चपलांना ऐन पावसाळ्यात सुद्धा चिखल लागत नसे. त्यांना भक्तिप्रेमाने चाललेले भजन फार आवडे. नाटकीपणाची त्यांना चीड असे. ढोंगीपणा, अनाचारी वृत्ती आणि अंधश्रद्धा यांना त्यांना प्रखर विरोध असे. बाळूमामा साक्षात समोरील माणसाचे अंतःकरण जाणत. त्यांना सर्व योगसिद्धी अवगत होत्या. त्यांनी वाचासिद्धी होती. ते त्रिकालज्ञानी होते. त्यांना धन, मान आणि संसारसुखे मातीसमान वाटत. ऐन तारुण्यात मामांनी आज्ञा न पाळल्यामुळे पत्नी सत्यव्वा रिंगण तोडे, सर्वही गर्भही पडे, मामांचा वंश खुडे श्रीहट्टापायी. मामा झाले अतिखिन्न, टाकले पाणी तवा अन्न, सत्यवाशी माघारण आयुष्यभरी. त्यानंतर मामांनी संसाराचा विचारही केला नाही. जगाचा संसार हाच आपला मानला. आपल्या घराण्याचा धनगरही पेशा सांभाळून मी आणि माझे अंतर्गणातून झाडून संन्याशासारखे तुकोबा व नाथासारखे राहिले. मामांजवळ आपला व परका हा भेद नव्हता. सर्वांना मामा आपलेच आईबाप वाटत. इतरत्र श्रद्धावान माणसे आपला खरून निखून संतांच्या भेटीसाठी त्यांच्या गावी जात असतात. बाळूमामा धनगर स्वरूपात पुण्यवान गावांच्या रानात शिवारात येत असत. त्यामुळे त्यांचा लाभ फार सुलभपणे होते. मात्र एक गंमत होती. काही वेळा काही दर्शनार्थ्यांना ते अतिशय शिव्या देत असत. माणसांची श्रद्धा तपासणे, अभिमान अहंकार झाडावयास लावणे आणि त्यांची संकटे नष्ट करणे असा तिहेरी हेतू त्या शिव्या देण्यामागे असे. पण पुण्य नसल्यास माणूस मामांपासून दूरच राहत असे. अभिनव धनगर देवावतारी संत विविध समाजात घटकात अनेक साधारण संत झाले. संत कनकदास यल्लालिंग महाप्रभू हे धनगर समाजात जन्मले आणि विशेष म्हणजे अत्यंत कष्टमय आणि खडतर जीवनक्रम जगणाऱ्या या धनगर समाज घटकात उमामल्लेश्वरी बाळूमामांच्या स्वरूपात जन्म घेतला. कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यात चिक्कोडी तालुक्यातील अक्कोळ गावी सोमवार शुद्ध द्वादशी शके 1814 दिनांक 3 ऑक्टोबर 1892 साली दुपारी 4:23 श्री शंकर भगवान स्वतः आपल्या अच्युत मायेचा स्वीकार करून एका धनगर कुटुंबात बालक रूपात अवतीर्ण झाले. पावसाळा संपत आलेला, छान ऊने पडलेली. सृष्टी देवता सुंदर हिरवा शालू नेसून प्रसन्नपणे हसत होती. बळीराजाच्या कष्टाचं सोनं झालं होतं. सीमोल्लंघन साजरं करून नवन्न पौर्णिमेस भूमातेची पूजा करण्यासाठी आतुर झाला होता. तो लाखो लोकांच्या जीवनातील दुःखाचा अंधार घालवून त्याला सुखाचा संसार आणि आनंदाचा भक्तिमार्ग दाखविणारा महात्मा प्रकट झाला होता. मायाप्पा एक सतलीश धनगर. त्याची पत्नी सत्तव्वा मोठी सुशील आणि भाविक होती. ती विठ्ठलोपासक होती. बालपणी बाळूमामांना कोणी ओळखले नाही. एकांतात दीर्घकाळ राहणे, बाभळीच्या काट्यावर आरामात विश्रांती घेणे, अद्वैत अवस्थारूपात समाधीत तानसतात डुंबणे, सांकेतिक भाषेत सूचक बोलणे वगैरे त्यांचे प्रकार सामान्यांना अनवलोकीन होते. महापुरुषांना पुण्यवंत प्रेमळ भक्तमंडळे थोडीफार ओळखत असत. बालपणानंतर एका शेजारच्या घरी नोकरी, नंतर बहिणीच्या सासरी कामावर राहणे यात काही दिवस गेले. तिच्या घरी असतानाच तिच्या सत्यव्वा नावाच्या कन्येशी मामाचा विवाह करण्यात आला. बळेबळेच आणि अनिच्छेने पडलेली जबाबदारी स्वीकारून बाळूमामा स्वतंत्रपणे मेंढपाळीचा व्यवसाय करू लागले. तर स्वामी भक्तांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री संत बाळूमामा की जय, येळकोट येळकोट जय मल्हार टाईप करायला विसरू नका. Shri Swami Samarth.